एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त झटपट तयार होणारी गावरान मेथीची भाजी बघणार आहे. बघा, बाजारात ना एक नंबर मेथीची भाजी मिळाली, फ्रेश आहे, एकदम गावरान आहे, छोट्या छोट्या पानांची ही मेथी अगदी फ्रेश होती. तर आता पानं पानं काढून घेतलेली आहेत, खुडून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मेथी धुताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, असं खोलगट भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये पाण्यामध्ये मेथी घालायची, जेणेकरून त्याची जी माती रेती काय असेल ती खाली राहते आणि पानं स्वच्छ होतात. त्यानंतर तुम्ही जाळीत घेऊन नळाखाली धुतली तरी काही हरकत नाही, पण एकदा तुम्ही अशा खोलगट भांड्यामध्ये टाकून छान धुवून घ्या. आता जोपर्यंत आपली मेथी तिकडे ठेवली आहे मी चाळणीवर, तोपर्यंत इथे आपण फोडणी देऊया. इथे बघा कढई गरम करायला ठेवले, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आता मेथीच्या भाजीमध्ये लसूण जेवढा जास्त वापरता तेवढी छान होते ती चवीला, त्यामुळे एक दहा ते बारा पाकळ्या लसूण घालून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये तीन मिरच्या घातलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या तुकडे करून घालायच्या आहेत. अगदी साधी सोपी गावरान ही मेथी मी तुम्हाला दाखवणार आहे, झटपट तयार होणारी आहे. तर बघा छान आपला लसूण गोल्डन रंगावर परतला की त्यामध्ये आपल्याला मिरची घालायची. मिरची छान एक अर्धा मिनिट परतून घ्यायची लसणाबरोबर आणि त्यानंतर मस्त यामध्ये ही मेथी घालून घ्यायची. आता ही खुडलेली मेथीची चव खूप छान लागते. आता आमच्या घरात शक्यतो आम्ही अशाच पद्धतीने खुडून मेथी घेतो, काही ठिकाणी चिरूनसुद्धा घेतली जाते. तर तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचे एक ते दोन मिनिट आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथे मी अंदाजाने चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला अंदाज येत नसेल तर भाजी शिज शिजल्यानंतर उतरताना तुम्ही मीठ घातलं तरी काही हरकत नाही. तर त्यानंतर आपल्याला घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. अगदी साधी सोपी रेसिपी दाखवते मी इथे, अगदी साधी, आमच्या घरात ज्या पद्धतीने मेथी बनवली जाते तशी मेथी मी तुम्हाला दाखवते आहे. कधी कधी मी यामध्ये कांदासुद्धा घालते, पण आज मी फक्त इथे लसूण आणि हिरवी मिरची घातलेलीच मेथीची भाजी बनवलेली आहे. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि कूट खूप जास्त पावडर केलेला नसावा, शक्यतो थोडीशी भरड असावी, ज्याने मेथी अजूनच छान होते आणि तर चवदार लागते. तर या पद्धतीने बघा छान आता परतून घेऊया, एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं. आता काय होतं ना, मीठ मिठाचा खरा अंदाज कळत नाही, तर मीठ तुम्ही शेवटी घाला, पण मीठ घातल्यामुळे भाजीला पाणी सुटतं आणि त्या भाजीमध्ये जेव्हा मेथी शिजली जाते तेव्हा ती अजून छान लागते असं मला वाटतं. त्यामुळे मी मीठ अगोदर घातलं होतं भाजीमध्ये. आता इथे बघा त्याच पा पाण्यामध्ये छान मेथी शिजवून घेतलेली आहे आणि इथे झटपट अशी पाच मिनिटात आपली ही मेथीची भाजी तयार झाली. सुगंध एवढा अप्रतिम येतोय, भन्नाट अशी ही मस्त गावरान मेथीची भाजी तयार आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर एकदम साधी सोपी मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.